नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना हे दोन आर्थिक लाभ एकदाच आणि पगारात देखील मोठी वाढ होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना हे दोन आर्थिक लाभ कशा पद्धतीने एकदाच मिळणार आहे व पगारामध्ये मोठी वाढ कशी होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना हे दोन आर्थिक लाभ एकदाच, पगारात मोठी वाढ. बघा अपडेट काय सांगतोय. महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना एकाच वेळी दोन आर्थिक लाभ मिळणार आहेत. यामुळे एकूण पगारात म्हणजे ग्रास सॅलरीमध्ये मोठी वाढ दिसून येणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव भत्ते लागू केले जातात, ज्यामध्ये महागाई भत्ता, घर भाडे भत्ता, वाहन भत्ता, वार्षिक वेतनवाढ असे आर्थिक लाभ या ठिकाणी दिले जातात. बघा, केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना लाभ. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक 1/1/2025 पासून वाढीव 2% महागाई भत्ता हे अनुदेय करण्यात येणार आहे. याकरिता माहे जुलै 2025 पर्यंत राज्य कर्मचाऱ्यांना वाट या ठिकाणी पाहावी लागणार आहे. सदर 2% महागाई भत्ता हे वाढीमुळे राज्य कर्मचाऱ्यांचा एकूण महागाई भत्ता हे 53% वरून 55% इतका होणार आहे. यामध्ये जानेवारी 2025 पासूनचा महागाई भत्ता फरक देखील या ठिकाणी अनुदेय करण्यात येणार आहे. बघा, वार्षिक वेतनवाढ काय असणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ असते. शिवाय DA वाढीच्या या निर्णयानंतर वार्षिक वेतनवाढ व महागाई भत्ता असे दुहेरी आर्थिक लाभ राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्याच्या वेतनासोबत मिळणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने जे राज्य कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ असते आणि त्याच्यासोबतच DA वाढीच्या निर्णयानंतर वार्षिक वेतनवाढ आणि महागाई भत्ता असे जे दोनही आर्थिक लाभ आहेत ते राज्य कर्मचाऱ्यांना या जुलै महिन्याच्या वेतनासोबत मिळणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना हे दोन आर्थिक लाभ एकदाच मिळणार आहेत. पगारात देखील मोठी वाढ होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.